कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत मित्रांनो आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये विविध व्यक्तींचा परिचय करून घेत असतो साहित्य सामाजिक क्रीडा विज्ञान या सगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलेलं आहे अशा व्यक्तींचा परिचय आपण व्यक्तिविशेष या सत्रात करून घेत असतो आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये वसंत आबाजी डहाके या मराठी लेखकांविषयीची माहिती घेणार आहोत वसंत आबाजी डहाके यांचा जन्म तीस मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी झाला वसंत डहाके हे मराठीचे भाषा तज्ज्ञ कोशकात तसेच लेखक आणि कवी आहेत एकोणीसशे सहासष्ट साली योग भ्रष्ट या दीर्घ कवितेमुळे ते प्रकाशात आले चित्रलिपी या संग्रहाकरिता दोन हजार नऊ सालच्या साहित्य अकादमी पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आलं होतं फेब्रुवारी दोन हजार बाराच्या चंद्रपूर येथे झालेल्या पंच्याऐंशीव्या मराठी साहित्य संमेलनाचे ते, ते अध्यक्ष होते वसंत आभाजी डहाके यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील बेलोरा या गावी तीस मार्च एकोणीसशे बेचाळीस ला झाला त्यांचे प्राथमिक शिक्षण बेलोरा येथे तर पाचवी ते बी ए पर्यंतचे शिक्षण चंद्रपूर या ठिकाणी झाले त्यावेळेपासूनच ते कविता करीत असे त्यांच्या कवितेबद्दल बोलायचं झाल्यास त्यांच्या कविता अनेकदा अंधकारमय आणि चिथावणीखोर अशा असतात एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठच्या दशकाच्या मध्यभागी ते मराठीतील छोट्या मासिकाच्या चळवळींशी संबंधित होते वसंत डहाके यांच्या साहित्यविषयीचं बोलायचं झाल्यास त्यांचे बरेचसे काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत यामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये शुभवर्तमान बहात्तरमध्ये योगभ्रष्ट एकोणीसशे शहाण्णवमध्ये शून्य शेत आणि चित्रलिपी हे काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत याचबरोबर त्यांनी बरंचसंच ललित लेखनही केलं यामध्ये त्यांनी अधोलोक ही कादंबरी यात्रा अंतरयात्रा हा ललित लेख याचबरोबर प्रतिबद्ध आणि मर्त्य ही कादंबरी माल टेकडीवरून ललित लेख संग्रह याचबरोबर सर्वत्र पसरलेली मुळे हे दीर्घ काव्य त्यांचं प्रसिद्ध आहे याचबरोबर त्यांनी वैचारिक आणि संशोधनपर लेखन देखील केलेलं आहे यामध्ये कवितेविषयी दृश्य कला आणि साहित्य मराठीतील कथन रूपे मराठी नाटक आणि रंगभूमी विसाव्य शतक मराठी समीक्षेची सद्यस्थिती आणि इतर निबंध मराठी साहित्य इतिहास आणि संस्कृती असं त्यांचं संशोधित लेखन हे लेखन त्यांचं प्रसिद्ध आहे याचबरोबर योगभ्रष्ट ही त्यांची प्रसिद्ध कविता आहे निवडक सदानंद रेगी शालेय मराठी शब्दकोश संक्षिप्त मराठी वाङ्मयकोश यांचं संपादित साहित्य आहे याचबरोबर बऱ्याच भाषांमध्ये त्यांच्या साहित्याचं भाषांतर करण्यात आलेलं आहे यामध्ये टेररिस्ट ऑफ द स्पिरिट रणजित होसखोटे आणि मंगेश कुलकर्णी यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये योगभ्रष्ट या काव्यसंग्रहाचा इंग्लिश अनुवाद केलेला आहे वसंत डहाके यांना बऱ्याच पुरस्काराने गौरवण्यात आला आहे यामध्ये कादंबरी व कवितेसाठी त्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशी व सत्याऐंशी साली महाराष्ट्र राज्य पुरस्काराने गौरवण्यात आलं याचबरोबर दोन हजार तीन साली त्यांना गंगाधर गाडगी पुरस्कार देण्यात आला दोन हजार पाच साली त्यांना महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार दोन हजार नऊमध्ये मध्ये त्यांना विदर्भ साहित्य संघाचा जीवनव्रती पुरस्कार याचबरोबर दोन हजार नऊ साली चित्रलिपी या काव्यसंग्रहासाठी त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार दहामध्ये मास्टर दीनानाथ प्रतिष्ठानतर्फे शांता शेळके पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला होता याचबरोबर कविवर्य दामोदर अच्युत कारे पुरस्कार पुणे मराठी ग्रंथालय पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे पंच्याऐंशीव्या मराठी साहित्य संमेलनाचे निर्वाचित अध्यक्ष म्हणून त्यांना स्थान देण्यात आलं होतं याचबरोबर दोन हजार एकोणीस साली मराठी साहित्यातील सर्वोच्च पुरस्कारांमध्ये गणला जाणारा जनस्थान पुरस्कार देखील त्यांना देण्यात आलेला आहे तर मित्रांनो ही होती वसंत आबाजी डहाके यांच्याविषयीची माहिती तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दलचे फीडबॅक तुम्ही आम्हाला कळवू हो शकतात त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन 8698 एट एट सिक्स नाईन एट एट झिरो ऐकत रहा रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी